माझं नमन भारत मातेला, क्रांतीवीरांना, हिराजी गोमाजी पाटलांना, भाई कोतवालांना. नमस्कार, मी गणेश आणि आपण पाहतात मित्रांनो जी टी इन्फो चॅनल. तर एकोणीसशे बेचाळीसचा काल होता. ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये जनता अगदी त्रस्त झाली होती. सावकारशाहीला जनता अगदी कंटाळली होती. जनतेला अगदी ब्रिटिशांनी सळो की पळो करून सोडले होते. तब्बल दीडशे वर्ष राज्य करून जनतेला अगदी या ब्रिटिश लोकांनी त्रस्त केलं होतं. याच जनतेची हाक ऐकून कर्जत तालुक्यातील मानिवली गावामध्ये दोन क्रांतीसूर्य उगवले, ते म्हणजेच हिराजी गोमाजी पाटील आणि वीरभाई कोतवाल. हिराजी पाटील यांचे वडील गोमाजी पाटील, वय वर्ष त्रेसष्ट, या उतार वयामध्ये केवढे हे सामर्थ्य. ब्रिटिश अधिकारी या हिराजी गोमाजी पाटलांना पकडण्यासाठी अगदी जंग जंग पछाडत होते, जनतेवर अत्याचार करत होते, आया बहिणींची इज्जत लुटत होते. परंतु हे गोमाजी पाटील आणि हिराजी पाटील ब्रिटिश अधिकाऱ्यांना काही मिळता मिळत नव्हते. नंतर नंतर या कर्जत तालुक्यातील मानिवली गावावर ब्रिटिशांनी हल्ला केला आणि पोलिसांसकट त्यांनी पहारा केला आणि हल्ला केल्यानंतर जनतेला मे बेदम मारहाण केली आणि गोमाजींना आणि हिराजींना पकडून त्यांनी नेरळ स्टेशनवर आणले. त्यावेळी हिराजींचे वय अगदी एकोणतीस वर्ष होते. त्यावेळी झालं असं की हिराजींना एक युक्ती सुचली. लघवीचं निमित्त करून ते हिराजी एका संडासमध्ये घुसले. संडासमध्ये घुसले असताना बिनगजाची खिडकी पाहून आपल्या धोत्राचा पकवा खोचून ब्रिटिशांच्या हातावर तुरी देऊन तिथून पल काढला आणि थेट बोरगावच्या जंगलामध्ये त्यांनी काट्या कुट्यातून प्रवेश केला. आणि प्रवेश केला असताना मित्रांनो, भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या आझाद दस्त्यामध्ये ते सिद्धगडाच्या पायथ्याशी सामील झाले. भारत देशाच्या स्वतंत्र संग्रामातील ही पहिलीच अशी घटना आहे की पिता पुत्राने आपल्या संसारावर तुळशीपत्र ठेवले. भाई कोतवाल आणि हिराजींनी अगदी ब्रिटिशांना सलोखी पळो करून सोडलं होतं. कितीतरी विद्युतचे त्यांनी खांब पाडले, टॉवर पाडले आणि रेल्वेचे रूलसुद्धा त्यांनी अगदी कोलमडून टाकले. ब्रिटिशांचे अगदी आर्थिक व्यवहार या भाई कोतवाल आणि गोमाजींनी अगदी ठप्प केलं होतं. इंग्रजांना अगदी सलोखी पळो करून सोडलं होतं. भाई कोतवाल आणि हिराजींना पकडण्यासाठी इंग्रजांनी दहा हजार रुपयाचं तब्बल त्यावेळी बक्षीस लावलं होतं. त्यावेळी अण्णा बोकड आणि अण्णा खांडवल या गद्दार आणि लालची माणसानं क्रांतीवीरांचा पत्ता इंग्रजांना सांगितला. त्यावेळी हॉल हा पोलीस अधिकारी येथील या भागाचा प्रमुख होता. हॉल अगदी वाईट वृत्तीचा आणि क्रूर माणूस होता. हॉल हा इंग्रज अधिकारी तब्बल एक हजार पोलिसांची फौज घेऊन सिद्धगडाकडे आला आणि हाच तो दिवस मित्रांनो, दोन जानेवारी एकोणीसशे त्रेचाळीसची पहाट, क्रांतीवीरांची काळी पहाट किंवा काळा दिवस हाच तो ठरला गेला. हिराजी पाटील दगडाला बंदूक टेकून आपले तोंड धुवत होते आणि गोमाजी पाटील आणि वीरभाई कोतवाल हे एका शेकोटीजवळ सहकाऱ्यांसह शेकोटीजवळ पहाटे पहाटे शेकत होते. आणि त्यावेळी अचानक आवाज झाला, सावधान, बाबा मेलो, बाबा मेलो अशी आवाज आपल्या वडिलांना हाक देत, वीरभाई कोतवालांना हाक देत हिराजी पाटील खाली कोसळले.
याच सिद्धगडाच्या पायथ्याशी पहाटे पहाटे चकमक सुरूच होती. या चकमकीमध्ये वीर भाई कोतवालांच्या मांडीला गोळी लागून सुद्धा भाई खाली पडले, खाली कोसळले आणि एकच म्हणाले, एकतर स्वतंत्र नाहीतर स्वर्ग, असे म्हणत भाई कोतवाल खाली कोसळले.
गडाखाली करमेल्याच्या झाडाखाली, अहो सिद्ध गडाच्या गडाखाली करमेल्याच्या झाडाखाली होल साहेबांनी गोळीबार केला हो. अहो स्वातंत्र्याच्या लढ्यात आमचा हिराजी पाटील गेला हो.
स्वातंत्र्याच्या लढ्यात आमुचा.